नमस्कार. थोर क्रांतिकारक, ज्वलंत साहित्यिक, महाकवी, समाजसुधारक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त मुंबई तरुण भारत आयोजित कालजयी सावरकर या विशेषांकाचे प्रकाशन, त्याचबरोबर आजच्या प्रमुख वक्त्या कुमारी अक्षता देशपांडे यांचं व्याख्यान अशा ह्या सुंदर सोहळ्यासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कोमसाप वसईचे कार्यवाह माननीय संतोष गायकवाड साहेब, अनेक संस्थांचे पदाधिकारी मावजी पटेल सर, अनंत पाटील, नरेंद्र पितळे, अशोक जाधव आणि उपस्थित आपण सर्व बंधू भगिनींनो, आजच्या या कार्यक्रमासाठी समाज उन्नती मंडळ ही एक सहयोगी संस्था आहे. मगाशीच शेखर धुरींनी उल्लेख केला की सर्व कार्यक्रमाचं या ठिकाणी नंदनवनच असतं. खरं म्हणजे ही संस्था सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये गेली 79 वर्ष कार्यरत आहे आणि ही संस्था 2 ऑक्टोबर 1945 साली विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर झाली. समाजात शिक्षणाचा अभाव, अनेक चालीरीतींनी ग्रासलेला असा समाज, ग्राम आणि म्हणून ग्रामसुधारणा व्हावी म्हणून या विशीतल्या काही तरुणांनी एकत्र येऊन ही संस्था स्थापन केली. अनेक संस्था अस्तित्वात येतात, पण फारच थोड्या संस्था अशा असतात की त्या दीर्घकाळ कार्यरत असतात. आमची समाज उन्नती मंडळ हे गेले 79 वर्ष सातत्याने कार्य करीत आहे आणि 79 वर्षाच्या ह्या कार्याचं अवलोकन जर केलं तर आपल्याला असं दिसून येईल की समाज परिवर्तन घडवण्याच्या दृष्टीने संस्थेची बरीच वाटचाल झालेली आहे आणि हे संस्थेचं कार्य विविध याच्यातून म्हणजे विविध विभागांमधनं होतं. जसं आमचं मनोहर वाचनालय आहे, अवर्गाचं शासनमान्य वाचनालय आहे, तिथे जवळजवळ 35,000 ग्रंथसंख्या आहे, अनेक संदर्भ ग्रंथ आहेत, 700च्या वर त्याचे सभासद आहेत. गेली 1982पासून KT book बँकेतर्फे आम्ही गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी मोफत पुस्तक संच देत असतो. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन लेक्चरची सुविधा झालेली आहे, UPSC, MPSC सारख्या स्पर्धा परीक्षांसाठी. ज्येष्ठ नागरिक संघ आहे, क्रीडा विभाग आहे, ह्या सर्व विभागांतून अनेक कार्यक्रम, महिला विभाग आहेत, हळदी कुंकू, मंगळागौर, पाककला स्पर्धा असत सातत्याने वर्षभर चालू असतात. समाजातील दुर्बल घटकांचं <clears throat> कल्याण व त्यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी संस्थेने सातत्याने केलेल्या या कार्याचा शासनाने दखल घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार या संस्थेला दिलेला आहे.
सामाजिक शैक्षणिक चळवळीत कार्य करणारे सेवाभावी कार्यकर्ते संस्थेत आहेत. काल परतवे नवनवीन आव्हानं उभी राहत आहेत आणि भविष्यातील सर्व आव्हानं पेलण्यासाठी संस्थेची तरुण पिढी आता सक्रिय होत आहे. आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा जयंतीनिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो आणि या ठिकाणी मला आमंत्रित केलं त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.